आज पुन्हा एकदा प्रसिद्धीसाठी हापापलेल्या नकलाकार कलाकार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी रिक्षा चालवून रस्त्यावर चालणाऱ्या आम ठाणेकरांचा जीव धोक्यात घातला आहे. जर आपल्याला रिक्षा चालवायची असेल तर आपल्याला बॅच लागतो, आपल्याला परमिट लागतं, आपल्याला रिक्षा चालवायचा लायसन्स लागतो. माजी मंत्री राहिलेल्या, आमदार या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीने असे पोरखेळ करणं आता बंद केलं पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने श्री पंकज शिरसाट, उपायुक्त, वाहतूक शाखा ठाणे यांना पत्र लिहून मी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर मोटर व्हेकल्स ॲक्ट अंतर्गत बिना लायसन्स, बिना परमिट, बिना बॅचची रिक्षा चालवल्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही राष्ट्रवादीने आम्ही आज मागणी केलेली आहे. आणि मलाही बघायचं आहे की ठाणे पोलीस ते धारिष्ट्य दाखवतात की नाही. आम ठाणेकरांनी जर हेल्मेट घातलं नाही टू व्हीलरवर तर आपण फाईन लावता, सीट बेल्ट लावला नसेल तर फाईन लावता, लायसन्स नसेल तर फाईन लावता. मग लोकप्रतिनिधीच्या जबाबदारीच्या पदावर असलेल्या माणसाने बिना लायसन्स, बिना परमिट, बिना बॅच रिक्षा चालवली तर ठाणे वाहतूक शाखा गुन्हा दाखल करणार की नाही हे आम्हाला देखील बघायचं आहे.